नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अंगणवाडी सेविका या आज आपल्या मागण्या घेऊन कोर्टामध्ये दाखल झालेल्या आहेत आणि कोर्टामध्ये त्यांनी कोणते प्रश्न मांडले, कोणत्या प्रश्नांवर अंगणवाडी सेविकेंना न्याय भेटणार आणि कोर्ट याचा निकाल कशा पद्धतीने देणार, ज्याचा फायदा प्रत्येक अंगणवाडी सेविकेला मदतनीस ताईला होणार, हे पाहणं सर्वांसाठीच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ही सर्व सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. तर बघा, ज्या अंगणवाडी सेविकेंना 10 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि ज्या अंगणवाडी सेविका या पदावर 10 वर्ष पूर्ण व्हायचे आहेत, अशा सेविकांसाठी सुद्धा हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. कारण बघा, आपल्यातीलच काही सेविका आज कोर्टामध्ये गेलेल्या आहेत. अंगणवाडी सेविकेंच्या मागण्या आहेत, त्या मागण्या मान्य करण्यासाठी त्यांनी कोर्टाचा रस्ता धरलेला आहे. तर कोर्टामध्ये त्यांचं जाण्याचं नेमकं कारण काय हे आपल्या सर्वांना माहिती आहे की सुपरवायझर या पदांची अंतर्गत पदभरती सुरू आहे, परंतु याच्यामध्ये वयाची मर्यादा 45 वर्ष ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे जवळपास 10-12 वर्षापूर्वी ही भरती निघालेली आणि त्याच्यानंतर ही भरती निघालेली आहे. भरपूर अशा अंगणवाडी सेविका वयाची पात्रता 45 वर्षाच्या आत ठेवल्यामुळे त्या अपात्र झालेल्या आहेत. त्यामुळे सर्व स्तरांवरून सेविका या नाराज झाल्या होत्या. अगोदर वयाची मर्यादा 55 वर्ष होती, त्याचप्रमाणे वयाची मर्यादा ठेवण्यासाठी अंगणवाडी सेविकेंनी थेट कोर्टाचा आधार घेतलेला आहे आणि कोर्टाकडून सुद्धा अंगणवाडी सेविकांसाठी खूप आनंदाचीच बातमी येईल अशी आशा आहे. बघा, ज्या अंगणवाडी सेविका कोर्टामध्ये केस घेऊन गेलेल्या आहेत, ही कोर्टामध्ये केस टिकेल का? कोर्टाचे निर्णय अंगणवाडी सेविकेंच्या बाजूने लागतील का आणि बाजूने लागण्याचे किती टक्के चान्सेस आहेत, किती दिवसांमध्ये हा निकाल येणे अपेक्षित आहे आणि सेविकेंनी या कोर्टाचा फायदा होणार का, हे सर्व महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातूनच या सर्व प्रश्नांची माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला कोणीसुद्धा स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. बघा, ज्या संपूर्ण सेविका ताई आहेत, मदतनीस ताई आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना मानधन मिळतं, वेतन मिळत नाही. मुख्य सेविका हे पद मानधनी पद नसून तर ते वेतन श्रेणीमधील पद आहे आणि सुपरवायझर या पदासाठी पूर्णपणे वेतन लागू होते, कारण त्यांना वेतन श्रेणी लागू केलेली आहे. त्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जासुद्धा भेटलेला आहे. त्यामुळेच आपल्या अंगणवाडी सेविका ताईंना मुख्य सेविका सुपरवायझर होण्याची संधी किती महत्त्वपूर्ण आहे आपल्या सर्वांना माहिती आहे आणि त्यासाठी अंगणवाडी सेविका पदावर रुजू होऊन 10 वर्ष पूर्ण होणे गरजेचे आहे. आता याच्यामध्ये राज्य शासनाने जी भरती काढलेली आहे ती अंतर्गत पदभरती सध्या सुरू आहे, परंतु त्याच्यामध्ये वयोमर्यादा 45 वर्ष आहे.
आणि ती वयाची मर्यादा तर राहू दे, परंतु काही अशासुद्धा आहेत की सेविका आहेत की ज्यांची 45 वर्षाच्या आत वयोमर्यादा असून MSCITचा सर्टिफिकेट नसल्याने आणि काही सेविका अशा आहेत की ज्यांची GRमध्ये बघा पाहिल्याप्रमाणे आपण 1 जानेवारी 2025पर्यंत वयाची 45 वर्ष पूर्ण 45च्या आत असावे. तसेच बघा, अंगणवाडी सेविका या पदावर रुजू होऊन 10 वर्ष पूर्ण होणे गरजेचं आहे. काही सेविका अशा आहेत की ज्यांना 10 वर्ष पूर्ण होण्यासाठी अवघे काहीच दिवस बाकी होते, त्या सेविकांची सुद्धा इथं सुवर्ण संधी हुकत होती. तर ह्या सेविकांसाठी ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे की आता त्यांच्यासाठी आनंदाची बातमी येणार आहे आणि त्या सेविकासुद्धा इथं फॉर्म भरण्यासाठी पात्र ठरणार आहेत, कारण की आपण कोर्टामध्ये ही केस दाखल केलेली आहे 2017मध्ये. 2017मध्ये सुद्धा अंगणवाडी सुपरवायझर या पदाची पदभरती प्रक्रिया घेतली होती, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा काहीच कारणास्तव स्थगिती देण्यात आली. त्यामुळे त्याच्यानंतर ही पदभरती सुरू झालेली आहे. त्यामुळे 10-15 वर्षापूर्वी ज्या सेविकांना मुख्य सेविका होण्याची संधी होती त्या सेविका तर वयातून बाद झालेल्या आहेत, परंतु अंगणवाडी सेविकेने केलेल्या 10 वर्ष मेहनतीचं फळ त्यांना इथं भेटणार होतं. परंतु काही कारणास्तव सर्व डॉक्युमेंट तयार असूनसुद्धा अंगणवाडी सेविकेचं ग्रॅज्युएशन असून MSCIT असूनसुद्धा 10 वर्ष रुजू सेविका या पदावर रुजू होऊनसुद्धा फक्त वयामध्ये अपात्र झाल्याने अंगणवाडी सेविका या पदापासून मुकत होत्या. तर या भरतीमध्ये आता सेविकांसाठी महत्त्वाचे अपडेट लवकरच येणार आहे, कारण की कोर्टामध्ये वयाच्या बदलात सुद्धा बदल करण्यासाठी त्यांना प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे आणि त्याची मागणीसुद्धा करण्यात आलेली आहे. आणि कोर्टाचा पुढील येणारा व्हिडिओ आपल्या सर्व सेविका मदतनीस त्यांच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. त्यामुळे चॅनलला तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा आणि घंटी या बटनावरती प्रेस करून ऑल या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून येणारा जो पुढचा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हाला पाहता येतील. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस, मला तर असं वाटतंय की आपल्या सर्व जी सुपरवायझर पदाची ही पद आहे ते आपल्या सर्व सेविका व मदतनीस ताईंचं हक्काचं पद आहे. त्यामुळे सुपरवायझर या पदाची भरती प्रक्रिया बाहेरून न घेता, म्हणजे बाहेरून महिलांचे फॉर्म न घेता फक्त सेविका व मदतनीस यांचीच परीक्षा घेऊन त्यांचीच मुख्य सेविका या पदासाठी निवड व्हावी असं माझं मत आहे. तुम्हाला याच्या संदर्भात काय वाटतं तो सुद्धा मला कमेंट करून कळवा, कारण की सर्व सेविका व मदतनीस यांना सुद्धा संधी भेटणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे इतर महिलांना अर्ज करू न देता फक्त सेविका व मदतनीस यांनाच ही भरती प्रक्रिया राबवावी अशी माझी सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे.
तर आता आपण आपल्या मेन प्रश्नाकडे वळूया. आपला प्रश्न होता की कोर्टामध्ये ही आपली केस टिकेल का? तर होय, ही केस आपली कोर्टामध्ये टिकणार आहे आणि अंगणवाडी सेविकेंच्या बाजूने हा निकाल लागणार आहे. तर बघा, याच्यामध्ये पिटिशन टिकण्याचे कारण आहे, काही कारण आहे, याच्या संदर्भात सुद्धा महत्त्वपूर्ण माहिती आहे. बघा, काही अंगणवाडी सेविकेंचं MSCIT नाही म्हणून आपण त्यांना परीक्षेपासून थांबवत असाल तर शासन निर्णयाप्रमाणे एखाद्या सेविकेला वेतन श्रेणीची जर नोकरी भेटत असेल तर त्या ठिकाणी कोणतीही सेविका असू द्या तर त्यांना कामावर रुजू होण्यापासून 2 वर्षाच्या आत, फक्त अंगणवाडी सेविकाच नाही तर शासकीय कर्मचारी कोणताही असू द्या, त्यांना जर शासकीय कर्मचाऱ्यांची वेतन त्यांना पदभरतीमध्ये जर त्यांची भरती होत असेल तर त्यांना 2 वर्षाच्या आत MSCITचे प्रमाणपत्र द्यायचं असते. अशा पद्धतीने सरकारी निर्णय आहे. तर बघा, आमच्यातील काही अशा सेविका आहेत की ज्यांची MSCITला फॉर्म भरलेले आहे, फक्त त्यांची एक्झाम बाकी आहे. आणि काही सेविका ताई अशा सुद्धा आहेत की ज्यांना MSCIT compulsory लागते हे माहिती नव्हतं, तर त्या सेविकांची इथं संधी हुकू नये, त्यांना या संधीसाठी संधी त्यांची मुकू नये म्हणून इथं त्यांच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण अपडेट आहे. जर त्या सेविकेंची सुपरवायझर या पदावर जर नियुक्ती झाली तर त्यांना 2 वर्षासाठी 2 वर्षाच्या आत MSCITचं प्रमाणपत्र सादर करावं असे महत्त्वपूर्ण मागणी इथं करण्यात आलेली आहे आणि हा निकाल अंगणवाडी सेविकेच्याच बाजूने लागणार आहे. दुसरा महत्त्वपूर्ण विषय म्हणजे की GRमध्ये आपण पाहिले आहे की मराठी आणि हिंदी 10वीमध्ये मराठी आणि हिंदी या दोन्ही विषय घेऊन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. काही भगिनी बघा, काही अंगणवाडी सेविका अशा आहेत की ज्यांना आपण ज्यावेळेस 10वीमध्ये असतो त्यावेळेस आपल्याला माहिती असते का आपण पुढे जाऊन अंगणवाडी सेविका होणार आहे, आपण सुपरवायझर होणार आहे, ते काहीसुद्धा माहिती नव्हतं. त्यामुळे संस्कृत भाषेतून 10वी केलेल्या सेविकांना सुद्धा इथं या पदभरतीमध्ये फॉर्म भरण्याचे त्यांचे फॉर्म थांबवले होते, कारण की मराठी आणि हिंदी या दोन्ही विषयातून 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक इथं त्यांनी नमूद केलेलं. त्यामुळे भरपूर अशा आपल्या अंगणवाडी सेविका आहेत ज्या या फॉर्म सर्व डॉक्युमेंट त्यांचे तयार असूनसुद्धा फक्त त्यांची 10वी मराठी आणि हिंदी या दोन्ही विषयांमधून न होता संस्कृत या विषयांमधून झालेले आहे. त्यामुळे त्यांना इथं पदभरतीमध्ये त्यांचा फॉर्म भरणे थांबवले होतं. तर त्या सेविकांसाठी सुद्धा लवकरच महत्त्वपूर्ण अपडेट येणार आहे. हा सुद्धा विषय अंगणवाडी सेविकेंचा हा सुद्धा विषय कोर्टामध्ये मांडण्यात आलेला आहे आणि अंगणवाडी सेविकेंच्याच बाजूने हा निकाल लागणार आहे. तर त्यामुळे सर्व सेविकांनी निश्चितपणे राहायचं आहे. ही सुपरवायझर पदांची ही पदभरती ही शहरी भागातील सुरू होती, ग्रामीणची पुढच्या महिन्यात येणार होती. त्याच्या अगोदरच आपण कोर्टामध्ये केस दाखल केलेली आहे. त्यामुळे कोर्ट नक्कीच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या बाजूने निर्णय घेणार आहे. आणि माझी सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून आदिती तटकरे ताईंना एकच विनंती आहे की जे आपण मागच्या वेळेस जी भरती प्रक्रिया घेतली जे बघा मध्ये भरती झालेली आपल्या सर्वांना माहिती आहे की TCS या कंपनीने भरती घेतली, तर इतर महिलांकडून अंगणवाडी सुपरवायझर या पदाची पदभरती प्रक्रिया घेण्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट ज्या आपल्या 2 लाखाच्या वर अंगणवाडी सेविका मदतनीस आहेत, ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, त्या सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीसांना अनुभव आहे, त्या सर्व सेविका व मदतनीसांची परीक्षा घेऊन त्यांना सुपरवायझर होण्याची संधी द्या. कारण की अंगणवाडी सेविका व मदतनीस या अगदी तळागाळापासून काम करतात आणि त्यांना एकात्मिक बालविकास सेवा योजनेचा अनुभव आलेला असतो. त्यामुळे याच सेविकेंना, याच मदतनीसांना सुपरवायझर होण्याची संधी द्या, जेणेकरून सेविका व मदतनीस यांच्या पदभरती प्रक्रियेला वेग येईल. कारण की बघा आता सेविका व मदतनीस या पदभरती प्रक्रियेला वेग आलेला आहे. याच्या अगोदर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना अगदी कनिष्ठ दर्जा दिला जात होता, परंतु अशा पद्धतीने जर यांच्या अंतर्गत भरती प्रक्रिया जर वारंवार घेत राहिलो तर नक्की सेविका व मदतनीस यांचा दर्जा सुधारणार आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. तुम्हाला हा व्हिडिओ आणि ही कोर्टामध्ये जी आज मागणी दाखल केली आहे ती मागणी कशी वाटली हे कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला पाहता येतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.